देहाचे सार्थक वाचे नाम विठोबाचे, तेने सार्थक हो देहाचे. या संपूर्ण मृत्यूलोकामध्ये आपण जर तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल, इथं जन्माला आलेला कोणीही असू द्या, ते एक ना एक दिवस भांडण केल्याशिवाय राहत नाही. आणि तुम्हाला सांगू का पुरुष मंडळ, थोडा माझा आवाज वाढवा. या सगळ्या भांडणांमध्ये ना महिला मंडळ म्हणजे अग्रगण्य बर का. वाचो येत <laughs> आता बाई म्हंटले की भांडण होणारच. आणि अशाच एक भांडकुदळ बाई आपल्या या संप्रदायात झाल्या, त्या म्हणजे श्री संत श्रेष्ठ जनाबाई महाराज. बर का आजी, देवा संघ भांडायच्या त्या कोणा संघ? देवा संघ. त्यांचं भांडण आपल्यासारखं नव्हतं बर का. कचरा माझ्या दारात काबर लावला म्हणून भांडण, सासून भांडण, सुनेहून भांडण. आणि तुम्हाला सांगू का बर का महाराज, या महिला मंडळांच्या भांडणांमध्ये ना सासू सुनेचं भांडण म्हणजे जग प्रसिद्ध असणार भांडण. पण बर का, हात जोडून कळकळीची विनंती, जेवढं प्रेम तुम्ही तुमच्या लेकीवर करताना तेवढंच प्रेम तुम्ही तुमच्या सुनेवर करा. आणि सुनाव तुम्हाला बी सांगते बर का, जेवढं प्रेम तुम्ही तुमच्या आईवर करताना तेवढंच प्रेम तुम्ही तुमच्या सासूवर करा. ऐका बर का, शब्दांकडे ध्यान द्या. तुम्ही जर तुमच्या सासूबाईला आई मानणार तरच तुमच्या जीवनामध्ये आनंद येणार. आणि तुम्ही जर तुमच्या सासूबाईला त्रास देणार तर तुमच्या मायरा तुमची भावजय तुमच्या आईचा काटाच काढणार. विठ्ठल. आणि बर का सासू, तुम्हाला बी सांगते बर का, नवरात्रीचे उपवास करताय ना? हा, तुम्हाला बी सांगते, तुम्ही सासू आहे का? <laughs> सासू तुम्ही ऐका, नवरात्रीचे उपवास करताय ना? काही जण उठता करता, काही जण बसता करता, <laughs> काही जण नऊचे नऊ उपवास करता, पण करता ना तुम्ही? सासवांना सांगते, उपवास करताय ना तर मग शेजारची बाई घरी आली ना, सुनेच्या नावाने खड्याने फोडायचे. हा, माझी सुनबाई अशी, माझी सुनबाई तशी, उलट फिरायचं पण म्हणायचं माझी सुनबाई आहा हा हा, जगातच एक नंबर, माझ्या सुनेला तोडच नाही, पण तीन दिवस म्हातारीला चहाच नाही. पण या म्हाताऱ्याला आगाव म्हणजे लय आगाव. आता काल कसबे सुकण्याला कीर्तन होतं, कीर्तनवाला एक म्हातारी जवळ आली, म्हणलं काय आजीबाई कस काय चालू, ओळखीची होती. आजीबाई मला हळूच म्हणती कानात, वाटोळं झालं वाटोळं. म्हणलो कोणाचं ग, पोरीचं का पोराचं? पोराचं पोराचं. म्हणलो का बरं ग? सुनबाई लयच बेकार.
म्हणलं तुला काय दगड घालते की काय? नाही नाही, खाटावर बसती खाटावर. म्हणलं खाटावर बसून काय करते? टीव्ही बघते टीव्ही. म्हणलं बघते की टीव्ही बघते तो. म्हातारी मला काय म्हणते माहिती का? पण मला जिजरल पाहिजे की पाऊस देत नाही. <laughs> म्हणलं आजीबाई जाऊ द्या, खाटाच्या खाली उतरत नाही अजिबात नाही. म्हणलं मग स्वयंपाक कोणाला करावा लागतो? कोणाला सांगू नका, पोरालाच करावा लागतो. <laughs> म्हणलं आजीबाई जाऊ द्या, पोराचं झालंय वाटोळं, जाऊ द्या. लेकीचं कस काय, जावयाचं कस काय? जावयाचं नाव काढून जे म्हातारीला भूत आला. म्हातारी म्हणती माझा जावई सोना आहे सोना, माझ्या पोरीला इतका जीव लावतो इतका जीव लावतो की तिला खाटाच्या खाली उतरूच देत नाही. काय ग मग उघड्या पाशी नागड गेलं आणि कडकडून मेलं. पटत काय बचत गट? पटत का? जास्त नाही काय सांगणं. आपल्या सुनेला तुम्ही लेक माना. आपण आपल्या लोकांसोबत भांडतो, पण जनाबाई देवासंग भांडायच्या. कोण देव? नाचावी वीज जो त्या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी, घेऊनी लाट येतो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचाही तो सावरी, राहतो जो मनी या जनी जीवनी, एक पाषाणी तो सांग मावल का. बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का. बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का. देवासंग भांडायच्या, पण ऐका, भांडण्यासाठी तितकी साधना असावी लागते, अधिकार असावा लागतो. आणि जनाबाईंच्या जीवनामध्ये एका जन्माची नाही, एका युगाची नाही, चार चार युगांची साधना होती. चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी, उभा कीर्तनी, पाठीमागे हा चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी, हा चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी, पाठीमागे डोळे झाकून उभी ती गणी. वा, पाठीमागे डोळे झाकून उभी. क्या बात. माहित लक्षात येण्याकरिता जरा अवताराची परंपरा सांगते बरं का, लक्षपूर्वक ऐका. इथं आपल्याला देव नामदेव राय आणि संत जनाबाई महाराज बर का, या तिघांची त्रिकुटी करायची. सतयुगात देवाचा पहिला अवतार नृसिंह अवतार. त्या युगामध्ये नामदेवराय प्रल्हादजी झाले आणि संत जनाबाई महाराज पद्मिनी नावाच्या दासी झाल्या. हिरण्यकश्यपूची कुळी नाम भक्त प्रल्हाद, माझे नाव पद्मिनी दासीचे पद. बर, युग बदललं, अवतारही बदलला. मग सतयुग नंतर मावशी हा माहित नाही, काकांना विचारा, तुम्ही सांगा. सतयुग नंतर त्रेतायुग. त्या त्रेतायुगामध्ये देवा तू झाला राम राजा, आम्ही वानरांच्या फौजा. देवाचा अवतार प्रभू रामचंद्र, नामदेवराय.